काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल या काव्यपंक्तीप्रमाणे उत्तर कसब्यामधील जुन्या विठ्ठल मंदिरात भाविकांच्या गर्दीमध्ये आषाढी सोहळा उत्साहात साजरा होत आहे. वारकरी परंपरेप्रमाणे या आषाढी सोहळ्याला खूप महत्त्व असते, म्हणून दरवर्षी वारकरी संप्रदाय तसेच भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा विठ्ठल मंदिरात साजरा होत असतो. याही वर्षी अशाच पारंपरिक पद्धतीने भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये हा आषाढी सोहळा अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होत आहे. मंदिरामध्ये सकाळी 5:30 वाजल्यापासून भाविकांची रांग लागली होती. अबालवृद्धांपासून तरुणांपर्यंत भाविक विठ्ठलाची मनोभावे पूजा करताना दिसून येत होते. विविध आरत्या, अभंग यावेळी मंदिरात गायले जात होते. दरवर्षी आषाढी सोहळ्यामध्ये मंदिरातील भक्तगण उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी होत असतात. यावेळी कार्यक्रमाचे नियोजन किरण जोशी, नागेश जोशी, महेश जोशी, मनोज कमटमकर आणि ओंकार जोशी यांनी केले.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, रुक्मिणी माता की जय, सब संतन की जय, बालगोपाल की जय. जुने विठ्ठल मंदिर हे असं मंदिर आहे की चार वेशीत सोलापूर होतं. पाणीवेस, बाळवेस, कुंभारवेस, काय ह्या सर्व तीन चार वेशीमधनं प्रमुख जे आहे ते जुने विठ्ठल मंदिर होतं. तर ह्या ठिकाणी शतकानुशतकं, जवळजवळ 500-700 वर्ष होऊन गेलेले आहेत की या ठिकाणी भगवंताची सेवा चालू आहे. त्या पूजेचं जे आहे मुख्य जे आहे ते सर्व जोशी परिवाराकडे आहे. आज आषाढीच्या निमित्तानं सर्व भाविक या ठिकाणी भक्तिभावानं दर्शनास येतात. पहाटे 5:30पासून कार्य चालू आहे. सकाळी 6 वाजता काकडा आरती, देवाच्या गरम पाण्याने पाय धुतले जातात. पुन्हा लोणी, दूध, साखर नैवेद्य दाखवलं जातं. अभंग, भजन, गवळणी म्हणले जातात, अष्टका म्हणले जातात. पुन्हा षोडशोपचार, राजोपचार देवाची पूजा केली जाते. नवीन महावस्त्र देवाला परिधान केलं जातं, अलंकार परिधान केले जाते. पुन्हा देवाला नैवेद्य दाखवला जातो. केळी, फळं, शेंगाचे लाडू, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत पदार्थ उपवासाचे ते भगवंताला अर्पण केले जातात. आणि या ठिकाणी सर्व भाविकांना राजगिऱ्याचे लाडू, शेंगाचे लाडू, केळी, फळं, आता संध्याकाळी सुगंधी दूध हे वाटलं जाणार आहे. तरी या ठिकाणी ब्लड डोनेशन म्हणजे काय, रक्तदान शिबिरसुद्धा आहे. त्यामुळं या ठिकाणी काय दरवर्षी आषाढीच्या वेळेस सर्व भाविक रक्तदानसुद्धा करतात. असं एक ठिकाण आहे की या ठिकाणी अनेक वर्षानुवर्ष गर्दी चालू आहे. सर्व भक्त 12 पगड 18 जात या ठिकाणी येऊन भगवंतावर, विठ्ठलावर श्रद्धा ठेवून या ठिकाणी उपस्थित राहते. संध्याकाळी 4:30 ते 6 रत्नप्रभाताई सहस्रबुद्धे यांचं कीर्तन आहे. तसंच संध्याकाळी 7 वाजता, 7 ते 8:30 देशपांडेताई यांचं भजन प्रवचन आहे. असं परत रात्री 10, 10:15ला शेजारती केली जाते. पांडुरंगाला पुन्हा एकदा पाय धुतले जातात. भगवंताला काय केलं जातं म्हणजे का, देवाला नैवेद्य दाखवला जातो आणि निद्रागीत जे आहेत त्या ठिकाणी म्हणलं जातात. असा हा दिवसभराचा कार्यक्रम आहे. विठ्ठल मंदिरचे पुजारी किरण मुरलीधर जोशी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.